मित्रांनो नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र. तसं काय आजचा व्हिडिओ करायचा नव्हता, तब्येत जरा डाऊन असल्यामुळं, तरीही काही हास्यास्पद गोष्टी असतात, काही गोष्टी विचार करायला भाग पाडतात, पण काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणं हे मला खूप महत्त्वाचं वाटतं. आज असाच एक चटकदार विषय घेऊन आला मित्रांनो, आणि खूप खतरनाक विषय आजचा. तुमचा मूडही फ्रेश होऊन जाईल आणि तुम्हाला एक नवीन अपडेट ही राजकारणामधली मिळणार आहे. काही दिवसापूर्वी तुम्हाला एक वाक्य वारंवार ह्या मीडियावरती किंवा न्यूज चॅनलला एक तुम्हाला ऐकायला मिळालं असेल, एक तू तर राहशील किंवा मी तर राहील. त्यावेळेस ह्या वाक्याची चर्चा ह्या सोशल चाय बिस्कुट मीडियाने त्यावेळेस भरपूर केली होती. कारण काय होतं, कारण त्यांना कळालं होतं उद्धव ठाकरेंना की फडणवीसांचा काहीतरी डाव होता, त्यामध्ये आदित्यला अडकवायचं होतं, हे त्यातून त्यांना राग आला, त्यांचं पितृप्रेम जागृत झालं आणि त्या ठिकाणी ते रागारागात बोलून गेले, तू तर राहशील किंवा मी तर राहीन. पण या महाराष्ट्रामध्ये, या राजकारणामध्ये, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राहिलं कोण आणि बाहेर फेकलं गेलं कोण, हेही पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. पण आज एक असाच विषय आलाय, आमच्या नादी लागू नका, आम्ही विषय संपवून टाकू. आपल्याला आज ह्या सगळ्याच विषयावरती बोलायचं आहे. आज त्याबरोबरच तेजस ठाकरे यांनी सुद्धा शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. सोबतच अनेक कार्यकर्ते पदाधिकारी घेऊन ते शिवसेनेमध्ये पोहोचले आहेत. आता आजच्या एक बघा, एक म्हणजे प्रेस होती उद्धव साहेबांची, त्यात त्यांचं भाषण ऐकलं तर त्यांचं जर भाषण कोणी फर्स्ट टाइम ऐकेल ना, तो त्यांचा फॅन होऊन जाईल. त्यांचं ते निरागसता बोलणं, ते बोलून असं वाटतं की अरे हा काय माणूस निरागस आहे, हा माणूस कुठले डावपेच ओळखत नाही, हा सगळ्या गोष्टी त्या माणसाला वाटतील. पण जे कोणी यांचे काही मागची पार्श्वभूमी राजकारणाची बघितली, यांचं काही पाठीमागचं राजकारण बघितलं, त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी उघड्या होतील. अरे कारण नाही, हा माणूस आहे वेगळा आणि दाखवतो वेगळंच. आता याच्या माध्यमातून शेकाप जो पक्ष आहे, शेकाप पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी अनेक असे तुफान भाषणं झाले. त्यामध्ये उद्धव ठाकरे होते, संजय राऊत होते, राज ठाकरे होते. त्यामध्ये राज ठाकरेंचा मला एक शब्द आत्ता आठवतो, सांगावा असा वाटतो. ते बोलले की ह्या निवडणुका पैशाच्या जोरावर लढवल्या जातात आणि हे पक्ष निवडून येतात. लोकसभेच्या निवडणुका लोकशाहीवरती झाल्या, त्यावेळेस लोकशाहीचा विजय झाला. ज्यावेळेस काँग्रेस विचारधाराचे लोक निवडून येतात त्यावेळेस विजय हा लोकशाहीचा असतो, विजय हा संविधानाचा असतो. लोकांनी संविधान वाचवण्यासाठी मतदान केलेलं असतं. पण ज्यावेळेस लोकांनी भाजप सरकारला निवडतं त्यावेळेस ते पैसे देऊन निवडणूक लढवलेली असते असं हे लोक बोलतात. ह्या गोष्टी बघा, लोकांना हेही समजतं. आता लोक कोणी काही दुधलं हे नाहीत, कुणीही बोळ्यानं दूध पित नाही. लोकांना समजतं की लोकसभेला त्यावेळेची भूमिका काय होती, त्यावेळेस यांचं म्हणणं काय होतं, आता यांची भूमिका काय आहे. लोकसभेला EVM machine चांगली असते, विधानसभेला तेच बिघडते, लोकसभेला संविधान वाचतं आणि विधानसभेला संविधान गाडलं जातं. हे सगळी यांची विचारसरणी आहे ते लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. मग आता बघा, त्याच त्यांच्या भाषणामध्ये एक वाक्य होतं, ते असं होतं, त्यांनी उद्देशून बोललं होतं त्यावेळेस तिथं आगरी कोळी जे आहे समाज सोबत होता, शेकाप सोबत आला शिवसेनेच्या. मग यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही माझ्या सोबत आहात म्हणजे शिवसेनेसोबत आहात, तुम्हीच शिवसेना आहात, पण ज्यांच्यासाठी उतरलोय तेच गायब होऊ नये. त्या पुढे अशी गर्दी बघितली लोकांची, भांबावून गेले, तुम्ही आमच्या सोबत आहात, तुम्ही शिवसेनेसोबत आलात आणि तुम्हीच शिवसेना आहात, पण ज्यांच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरतो तसंच तुम्हीच गायब होऊन जाऊ नका. म्हणजे यांनाच गॅरंटी नाही जे लोक आलेत ते लोक आपल्या सोबत राहतील का. म्हणजे अहो, एखाद्या पोरानं जर भरतीतल्या कुठे जर भरतीत फॉर्म भरला तर तो त्याला एक आशा असते, त्याला जिद्द असते, याची पात्रता असो नसो त्याला एक इच्छा असते की आपण या नोकरीमध्ये भरती होतो, म्हणजे त्याला आशा असते गोष्टीची त्या. पण ठाकरे एकमेव असे आहेत त्यांना स्वतःवर भरोसा नाही. म्हणजे जे लोक आहेत सोबत ते आपल्या सोबत राहतील का त्यांना हेही गॅरंटी नाही. म्हणून तिथं स्पष्ट बोलतात, तुम्ही माझ्यासोबत आलात, तुम्ही सेनेसोबत आलात, पण तुम्हीच शिवसेना आहात, तुम्हीच आमचे मावळे आहात, तुम्हीच सर्व काही आहे, पण तुमच्याकरता आम्ही उतरू रस्त्यावरती तुमच्या हिताकरता, पण तुम्हीच गायब होऊ नका, अशा ठिकाणी असं बोलायचं आहे त्यांना. म्हणजे जे काही आतापर्यंत जे काही लोकांनी शिवसेना सोडली आहे ना, त्या लोकांनी शिवसेना खोक्यावरती पिशव्यावरती सोडली नाही कुणीच. त्या फक्त अफवा आहेत, त्या फक्त अंधश्रद्धा आहेत. कारण ज्या लोकांनी शिवसेना सोडली आहे, ज्यांनी ठाकरेंना सोडलंय, याच्या पाठीमागं सगळं हे अशा गोष्टी आहेत. म्हणजे एक बघा लहानशी गोष्ट आहे, ज्यावेळेस कुणी शिवसेनेतनं बाहेर पडतो त्यावेळेस तो खोके घेऊन बाहेर पडतो, तो ईडीमुळे बाहेर पडतो. पण जो कोणी ठाकरे सोबत येतो ते देशप्रेमी आहे, ते महाराष्ट्र वाचवायला सोबत आले.
शेकाप असेल, शेतकरी क्रांती संघटना असेल, ह्या सगळ्या काही आहेत, जे काही लोक इकडे आले ते सगळे महाराष्ट्र वाचवायला आले, तिकडे गेलेत ते महाराष्ट्र वाचवायला नाही, ते महाराष्ट्रद्रोही आहेत. ही विचारसरणी ठाकरे साहेबांची आहे. आता महाराष्ट्रामध्ये आज जनता ही सुजान आहे. अशी जनता हे प्रत्येक राज्यामध्ये सुजान असतेच, पण सध्या लोकांना कळू लागले की आता महाराष्ट्र म्हणजे काय, महाराष्ट्राचा वैचारिक वारसा कुठला आहे, महाराष्ट्राचा भौगोलिक वारसा काय आहे, महाराष्ट्र नेमकं विचार कुणाचे जोपासतो आणि तो महाराष्ट्र विचार, महाराष्ट्राच्या विचाराची नेमकी जी काही आदर आहे, आदर करतो कोण? राहुल गांधी शिवरायांच्या मूर्तीला हार घालायला ते पुढे येत नाही, त्या हातामध्ये मूर्ती घेत नाहीत आणि आपण त्यांना आपल्या हिताचे लोक म्हणू का? त्याच स्टेजवरती शिवरायांच्या जे वंशज आहेत त्यांचा अपमान होतो, आपण त्यांना सपोर्ट करू का? जे रामाविषयी अपशब्द बोलतात, जे हिंदूंना ते आतंकवादी बोलतात, आपण त्यांना जवळ करू का? हे लोकांना आता माहिती झाले हो. लोक आता धर्मावर जातीवर वोट नाही करत, लोकांना कळतंय खरं काय खोटं काय. आता एकतर तू तर राहशील किंवा मी तर राहीन किंवा ज्यांच्यासाठी उतरले तेच गायब होतील, यामधून दोघां तिघांचा ह्या असा अर्थ लावला तर एक गोष्ट समजते, शिवसेनेमध्ये ज्यांचं काम आहे, ज्यांच्यापासून फायदा होतो त्याच लोकांना ठेवलं जातं. नीलम गोऱ्हे म्हटल्या होत्या की काहीतरी घेऊन काहीतरी देऊन पदं मिळतात, काहीतरी तिथं घेण्यासाठी आता द्यावं लागतं, म्हणजे ते आदान प्रदान करायचं साधन त्या ठिकाणी पाहिजे, मग तो सेनेमध्ये टिकू शकतो असं गोरे म्हटल्या होत्या. असो, पण ज्या वेळेस जी काही टीका करण्याची लेवल आहे, जी काही टोमण्यांची लेवल आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघून आणि अहो कुठल्या कार्यकर्त्यांना वाटतं बघा, सगळ्यांना दुरून डोंगर हा चांगलाच वाटतो, लोकांना त्याचं आकर्षण हे असतं, पण ज्यावेळेस तो डोंगराची चढाई करेल त्यावेळेस त्याला कळतं किती दगडं आहेत, किती काटे आहेत, किती खड्डे आहेत, किती संघर्ष आहे तो आणि किती खडतर प्रवास आहे. आता उद्धव साहेबांचे ह्या चिकण्या चोपड्या भाषा ऐकून लोक तिथं जवळ येतात काही काही लोक, पण त्यांना नंतर कळलं अरे हे माणूस आहे वेगळा आणि दाखवतो वेगळा आणि तो आतून आहे हा माणूस वेगळाच. म्हणजे तुम्हाला पाठीमागच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असतील, मग परत सांगायची काही आवश्यकता नाही. कारण जे व्हिडिओ कॉन्फरन्सवर आहे ते एकमेकाला बोलायचे, त्यांना मुख्यमंत्री म्हणून त्यांना चान्स मिळाला, त्यांनी त्या खुर्चीवर जाऊन काय दिवे लावले हेही लोकांना बघितलंय.
पण नेहमी ज्यावेळेस प्रश्न हा महाराष्ट्राचा येतो, हिंदुत्वाचा येतो, त्यावेळेस ते काहीच नाही बोलत, कारण त्यांचा वोटर, त्यांचा जो काही त्यांचं ते सम्राट आहेत ते त्यांची पूर्ण विचारधाराची वेगळी, ह्या सगळ्या गोष्टी. आणि ते अजूनही शिंदेवर टीका करतात. कारण काय, त्याचं एकमेव एकच कारण नाही, शिंदेंनी शिवसेना फोडली हे कारण नाही, तर कारण फक्त एकच आहे की शिंदेंना उद्धव ठाकरेपेक्षा जास्त मान महाराष्ट्रामध्ये मिळतोय. एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेपेक्षा जास्त लोक मानतात आणि खरी शिवसेना ही शिंदेंची आहे हे लोकांनी दाखवून दिलंय विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आता पंचायत राज, स्थानिक स्वराज्याची निवडणूक आहे, यामध्ये यांना नशीब आजमावायचे आहे. यावेळेस तर ते निवडून नाही आले तर त्यांचं 29च्या निवडणुकीमध्ये पर्यंत कोणी सोबत राहील न राहील गॅरंटी काहीच नाही. कुणालाही उगवत्या सूर्याचं स्वागत करायला आवडतं मित्रांनो, मावळतीचा सूर्य कुणालाच आवडत नाही, अशी अवस्था उद्धव साहेबांची होईल. म्हणून त्यांनी हे वाक्य बोललेत का आज सकाळी बोलताना, तुम्हीच शिवसेना आहात, तुम्हीच सैनिक आहात, तुमच्यामुळं आम्ही काय करायचं ते करू, पण ज्यांच्यासाठी आम्ही उतरलोय तेच गायब होऊ नये. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.